हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी मसालेदार मासवडी recipe बनवणार आहे. तर वडी बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाकली, त्याला छान असं परतून घेतलं. त्यात हळद, मीठ, लाल तिखट टाकून त्याला मिक्स करून घेतलं. त्यात लागेल तसं पाणी टाकून घेऊन त्याला छान उकळी फुटेपर्यंत मी ठेवलं. मग त्याला छान असं उकळी फुटली की त्यात बेसन पीठ टाकून मी छान असं हलवून घेत आहे. आपल्याला जेवढं लागत असेल तेवढं बेसन पीठ टाकायचं, पण याला घट्टसरच पीठ लागत अस लागत आहे. त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. ते छान असं मिक्स झालं मग त्याला अजून थोडं पाच मिनटं वाफ काढून घ्यायची त्याची. मग पाच मिनटानंतर एका ताटाला तेल लावून घेतलं आहे मी आणि एक दस्ती ओली करून घेतलेली आहे ताटामध्ये आणि त्या दस्तीवर असं टाकून घेत आहे मी पीठ. आणि पाण्यामध्ये हात बुडू बुडू ते जे पीठ आहे त्याला असं छान असं थापून घेतलं आहे मी. त्याला थापून घेऊन अशा प्रकारची वडी वडी बनवून घेणार आहे मी, रोल रोल करून. मग ते छान मी अशा प्रकारचे दोन असे वड्या बनवून घेतलेले आहेत आणि जे ताटामध्ये जे मी पीठ टाकलेलं होतं त्यालाही छान असं थापून घेऊन त्यालाही असं स्क्वेअर शेपमध्ये छान असं कट करून घेणार आहे मी. त्याला असं कट करून घेऊन ही पातळ भाजी बनवण्यासाठी ते वडी मी तयार क केलेले आहेत आणि याचे मसाला वडी बनवण्यासाठी मी कट करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, एका पातेल्या कांदा कट करून घेतला आहे मी. एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल, जिरे, मोहरी, कांदा त्याला छान असं परतून घेतलं आहे मी. ते छान परतलं की आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता टाकून अजून त्याला छान असं परतून घ्यायचं. टोमॅटो टाकायचं, टोमॅटो टाकून लाल हळद, लाल तिखट, मीठ टाकून त्याला छान मिक्स करून पाच मिनिटे झाकून ठेवणार आहे मी टोमॅटो शिजण्यासाठी. मग ते टोमॅटो छान असे मॅश झाले की त्यात पाणी टाकून घेत आहे. आपल्याला जेवढं लागत असेल तेवढं पाणी टाकायचं. पाणी टाकून त्याला झाकून ठेवून त्याची उकळी फुटले की हे जे बनवलेले वडी होते ना ताटातले, ते वडी त्यात मी टाकून घेत आहे. तर ते वडी टाकून घेऊन त्यात मी खोबरं, कांदा आणि मसाला टाकून घेतले आणि कोथिंबीरही थोडीशी टाकून मग एक उकळी फुटून दिली. एक उकळी फुटलं की मग झाली आपली भाजी तयार. मग मी दुसऱ्या कढईमध्ये तेल घेतले. तेल थोडंसं जास्तच लाग लागते. जिरे, मोहरी आणि थोडंसं मसाला आणि खोबरं टाकायचं. जे मासवडी बनवली होती ते सगळं सोडून द्यायचं आणि वरतून थोडेसे खोबरं टाकायचं त्याच्यात. खोबरं टाकून मग असं छान पाच मिनिटे झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर अजून त्याला काढून हलवायचं, अजून झाकून ठेवायचं. दहा पंधरा मिनिटे लागते त्याला छान असं क्रिस्पी होण्यासाठी. मी अशा प्रकारची भाकरी बनवून घेतले. तर झाली आपल्या अशा प्रकारची भाजी तयार. तर आजचं जेवण असं होतं. चला मग बाय.